नमस्कार मित्रांनो, Kari animal and agro या माझ्या चॅनलवरती मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत महाराष्ट्र राज्यातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मिरचीचं उत्पादन घेतलं जातं. अशा जिल्ह्याच्या मार्केटमध्ये आपण आज आलो आहोत, जिथे मिरचीची बोली लावली जाते, लिलाव होतो. अशा या नंदुरबार जिल्ह्याच्या लाल मिरचीच्या मार्केटमध्ये आपण आज येथे आलेलो आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल की कशाप्रमाणे मिरचीची मोठमोठी ट्रॅक्टरं ही इथे लागलेली आहेत, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात मिरची शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेली आहे. हे बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की कुठल्या क्वालिटीची मिरची इथं पिकवली जाते व विक्रीसाठी आणली जाते. तर हीच ती मिरची आहे ज्या मिरचीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आहे. अशा ह्या मिरचीकरता लांबूनहून व्यापारी येथे येतात व लिलावामध्ये सहभागी होतात व बोली लावून येथून मिरची खरेदी करून घेऊन जातात व ही मिरची खरेदी केल्यानंतर याच्यावर प्रोसेसिंग करतात व पुढील प्रक्रिया उद्योगासाठी याचा उपयोग करतात. बरेचसे व्यापारी तर इथली खरेदी केलेली मिरची ही महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतातूनच नव्हे तर इतर परदेशातही विक्रीसाठी एक्सपोर्ट करत असतात. अशा ह्या नंदुरबार जिल्ह्यातील मिरचीनं संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आहे. तर तुम्ही ह्या वाहनामध्ये बघत असाल की किती चांगल्या प्रकारच्या क्वालिटीची मिरची येथे शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेली आहे. असे ही उत्तम दर्जाची मिरची नंदुरबार जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे शेतकरी ही आपल्या जमिनीमध्ये पिकवत असतात व नंदुरबार जिल्ह्याच्या या मोठ्या मार्केटमध्ये विक्रीस आणत असतात. मित्रांनो, ज्या देशाला माती सांभाळता आली तो देश जगेल व ज्या देशाला माती सांभाळता आली नाही तो देश नक्कीच नष्ट होणार आहे. त्याकरता मातीचा सेंद्रिय कार्प हा जपणे खूप महत्त्वाचा आहे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मातीचा सेंद्रिय कार्प उत्तम प्रतीने जपला असून त्यामध्ये पिकवली जाणारी उत्तम दर्जाची मिरची म्हणजे गौरी कंपनीची व सारपन जातीची मिरची होय. आणि याच मिरचीकरता संपूर्ण नंदुरबार जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली मिरची ही गौरी व सारपन जातीची असून संपूर्ण महाराष्ट्राला या दोन जातीने वेड लावलेला आहे. तर नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी हे जास्तीत जास्त प्रमाणात गौरी व सारपन जातीची मिरची पिकवतात व येथे मार्केटमध्ये तुम्हाला जिकडे तिकडे जेवढी ट्रॅक्टर वाहने ही भरलेली दिसतील ती सर्व गौरी व सारपन जातीच्या मिरचीने भरलेली दिसतील. आणि हीच जात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झाली असून संपूर्ण महाराष्ट्रातले व्यापारी येथे या गौरी व सारपन जातीच्या मिरचीच्या खरेदीसाठी येत असतात आणि या जातीनेच संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आहे. मित्रांनो, तुम्ही बघत असाल की कशा प्रकारे मोठमोठी वाहनं ही येथे भरून आलेली आहेत व येथे पाहत असाल की कशा पद्धतीने वाहनांमध्ये गचागच ही लाल मिरची भरलेली आहे व या मिरचीची क्वालिटी तुम्ही पाहत असाल. हे बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये की किती उत्तम दर्जाची क्वालिटीची लाल मिरची येथे शेतकऱ्याने विक्रीसाठी आणलेली आहे. अशा उत्तम प्रकारच्या क्वालिटीच्या मिरची करताच लांब लांबहून भारतातून व्यापारी येथील महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत असतात व या गौरी व सारपन जातीच्या मिरचीची खरेदी करत असतात. हीच मिरची पुढे व्यापारी परदेशामध्ये एक्सपोर्ट करत असतात. हे बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की कशा प्रकारे वाहनामध्ये ही मिरची शेतकऱ्याने भरून आणलेली आहे. या मिरचीची क्वालिटी, दर्जा व त्याची पोत हे तुम्ही सर्व बघा की किती छान प्रकारची मिरची येथे तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये या वाहनामध्ये भरून आणलेली आहे. हे बघा मित्रांनो, अशी उत्तम दर्जाची लाल मिरची खरेदीसाठी लांब लांबहून व्यापारी नंदुरबार जिल्ह्याच्या या मार्केटमध्ये येत असतात. मित्रांनो, रोज 3 ते 4 हजार क्विंटल साधारण ओली मिरची येथे नंदुरबार जिल्ह्याच्या या मार्केटमध्ये शेतकरी विक्रीस आणत असतो. मित्रांनो, नंदुरबारचे हे मार्केट सोमवार ते शुक्रवार चालू असते व शनिवार रविवार 2 दिवस बंद असते. ओल्या मिरचीचे नंदुरबार जिल्ह्याचे हे सर्वात मोठे मार्केट असून येथे कोरडी मिरची विक्रीस येत नसते. येथे फक्त ओली मिरची विक्रीस येत असते आणि ह्या मार्केटमध्ये ओपन लिलाव होतो. प्रत्येक ट्रॅक्टरचा सेपरेट सेपरेट वेगवेगळा लिलाव केला जातो व एक एक वाहनाचा वेगवेगळा लिलाव करून शेतकऱ्याला त्याची मिरचीची किंमत मोबदला हा दिला जातो. मित्रांनो, लिलाव झाल्यानंतर हे ट्रॅक्टर वजन काट्यावर वजन करण्यास नेले जाते आणि त्यानंतर ज्या व्यापाऱ्याने हा माल खरेदी केला आहे त्या व्यापाऱ्याच्या जागेवरती हा माल खाली केला जातो. तदनंतर व्यापारी या सर्व ओल्या मिरचीला सुकवतो, त्याची दांडी कट करतो. नंतर सदर मिरची ही प्रोसेसिंगसाठी प्रक्रिया उद्योगासाठी पुढे पाठवत असतो. काही व्यापारी तर एक्सपोर्ट करण्यासाठीही ही मिरची पुढे पाठवत असतात. परंतु मिरचीला जर भाव नसला तर बरेचसे व्यापारी हे येथील नंदुरबारमधल्याच कोल्ड स्टोरेजला सदर माल हा स्टोअर करत असतात व ज्यावेळेस भाव येत असतो त्यावेळेस कोल्ड स्टोरेजमधून हा माल बाहेर काढला जातो व परत विक्रीसाठी पुढे पाठवला जातो. मित्रांनो, साधारणपणे 30 ते 35 रुपयापासून तर चांगल्या क्वालिटीच्या मालाला 35 ते 40 रुपयापर्यंतचा ओल्या मिरचीचा दर आजच्या तारखेला नंदुरबार जिल्ह्याच्या या ओल्या मिरचीच्या मार्केटमध्ये दिला जात आहे. तुम्ही वाहनामध्ये पाहत असाल की कशा प्रकारे भरपूर ओल्या मिरचीची ट्रॅक्टरही भरून भरून शेतकऱ्यांनी आणलेली आहेत. व्यापारी येथे लांब लांबहून येतात, बोली लावतात व या ओल्या लाल मिरचीची खरेदी करत असतात.
मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्याची हीच ती मिरची ज्या मिरचीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आहे. ही मिरची बघूनच बरेचसे व्यापारी येथे जमत असतात व खरेदीसाठी येथे गर्दी करत असतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल मित्रांनो की कशा प्रकारच्या उत्तम क्वालिटीची मिरची येथील नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी पिकवलेली आहे व येथील मार्केटमध्ये विक्रीसाठी आणलेली आहे. हे बघा मित्रांनो व्हिडिओमध्ये की किती उत्तम दर्जाच्या क्वालिटीची, उत्तम प्रतीची मिरची येथे शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेली आहे. आणि अशाच उत्तम दर्जाच्या क्वालिटीच्या मिरचीच्या खरेदीसाठी व्यापारी लांब लांबहून नंदुरबार जिल्ह्याच्या या मार्केटमध्ये येत असतात व बोली लावत असतात व मिरची खरेदी करून आपल्या प्रक्रिया उद्योगासाठी नेत असतात. मित्रांनो, तेजा व VNR जातीच्या मिरचीचाही समावेश तुम्हाला या मार्केटमध्ये दिसेल. तुम्ही जे ट्रॅक्टर पाहत असाल त्या ट्रॅक्टरांमध्ये तेजा कंपनीच्या VNR जातीचाही समावेश येथे आहे. मित्रांनो, या मिरचीमुळे नंदुरबार जिल्ह्याचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात झाले असून या नंदुरबार जिल्ह्यातील बऱ्याचशा मजुरांना या मिरचीमुळे रोजगार मिळत असतो. साधारण रोज 8 ते 10 हजार मजूर या मिरची उद्योगावर अवलंबून आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल की कशा प्रकारे व्यापारी येथे शेतकऱ्यांची मिरची खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. हळूहळू येथे मिरचीचा लिलाव सुरू होईल. व्यापारी येतील, बोली लावतील व लिलावामध्ये ही मिरची खरेदी करून घेऊन जातील.